दुचाकीवरून घरी निघालेल्या तरुणास सिव्हिल चौकात बसने धडक दिली. हा अपघात शुक्रवारी रात्री 10च्या सुमारास घडला. या धडकेत वैभव गुरुदत्त कोळी व 21 राहणार हनुमान कॉलनी सांगली हा तरुण जखमी झाला. त्याला तातडीने उपचारासाठी सांगली शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघाताची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस ठाण्याचं पथक घटनास्थळी दाखल झालं. सिव्हिल रस्ता वाहतुकीसाठी धोकादायक झाला आहे. दोनच दिवसांपूर्वी दंडोबा डोंगरावर सहलीसाठी निघालेल्या शर्वरी कुलकर्णी या महाविद्यालयीन तरुणीचा बसच्या चाकाखाली सापडून मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच शुक्रवारी रात्री सिव्हिलच्या चौकात कोल्हापूर माजलगाव बस क्रमांक MH 20 BL 2740 आणि दुचाकीची क्रमांक MH 10 CE 9423 याची धडक झाली. वैभव कोळी हा दुचाकीवरून राम मंदिर रस्त्याने हनुमाननगरकडे निघाला होता, तर बस सांगली स्थानकातून मिरजेकडे निघाली होती. सिव्हिल चौकातच दोन्ही वाहनांचा अपघात झाला. यात कोळी याच्या डोक्याला दुखापत झाली आहे. अपघातानंतर नागरिकांनी तातडीने त्याला शासकीय रुग्णालयात दाखल केले. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अपघाताची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी सिव्हिल चौकात धाव घेतली. या अपघातात दुचाकीचे नुकसान झाले आहे.